नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निक्की राया आणि मंजिरीजवळ येणार तेच लगेच आता इकडनं डंकी पटकन निक्कीच्या खिडकीला जोरात दगड मारतो. आता ती काच फुटलेली असते, त्यामुळे धावतच निक्की कोण आहे हे बघण्यासाठी त्या खिडकीजवळ येताच आता तिथे सगळीकडे काचा पडलेल्या असतात. आता निक्की मात्र जोरजोरात ओरडू लागते, कोण आहे तिकडे, समोर ये, समोर ये, असा लपून वार का करतोय असे म्हणत आता ज्या काचा पडलेल्या असतात त्या काचांजवळ निक्की खाली बसते आणि आता तिने ती काच हातात घेतलेली असते. कोणी केलं हे, कोणी फोडली माझी खिडकी असे म्हणताच आता ती काच चरकन निक्कीच्या हाताला लागलेली असते. निक्कीच्या हाताला दुखापत होताच निक्की ओरडतच म्हणू लागते, मंजिरी राया तुम्हाला सोडणार नाही, माझ्या हाताला ही जी काही दुखापत झाली ना ती तुमच्या दोघांमुळे झाली, तुम्हाला सोडणार नाही असे म्हणत आता धावतच निक्की आपल्या घरात येऊन बघते तर घरात कुणाचाच पत्ता नसतो. तेव्हा निक्कीला मात्र कळतं की हा या राया आणि मंजिरीचाच ट्रॅप होता, म्हणजे घरातनं इकडनं ते गायब झाले तर असे म्हणत आता धावतच निक्की आता इकडे बाहेर घराच्या बाहेर आपल्या गाडीमध्ये जो ड्रायव्हर बसलेला असतो ना त्या ड्रायव्हरकडे आलेली असते. आता तो ड्रायव्हर मात्र गाढ झोपलेला असतो. आता निक्की लगेच त्याचा गळा पकडते आणि म्हणू लागते, झोपा काढायला लावलं मी इकडे तुला, झोपा काढायला कामाला लावलंय का मी? तेव्हा तो ड्रायव्हर गडबडतो आणि म्हणू लागतो, मॅडम काय झालंय, काय झालं मॅडम? तेव्हा निक्की म्हणू लागतो, अरे मूर्खा, घरात कोणीतरी आलं होतं, ते इकडनं पळून गेलं, तुला दिसलं नाही का? तेव्हा तो ड्रायव्हर म्हणू लागतो, नाही मॅडम, असं कोणीच इकडे आलं नव्हतं, मला तर दिसलंच नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे बिंडोक, झोपल्यानंतर तुला कोण दिसणार आहे रे असे म्हणत आता निक्की मात्र चिडचिड करत तिकडनं घरी निघून जाते. त्याच वेळेस आता धावतच इकडे डंकी, राया आणि मंजिरी तिघेही आता निक्कीच्या घरापासून दूर आलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, डंक्या भावा तू भारी काम केला. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, बरं झालं राया, तुझ्या या प्लॅन बीने आपल्याला तिकडनं सोडवलं, नाहीतर आज आपण पकडले गेलो असतो. बरं झालं डंकी तू वेळेवरती आला आणि अगदी व्यवस्थित आमची तिकडनं सुटका केली. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर, आता त्या निक्कीचं काही खरं नाही, आता ती निक्की नागपूरला का जाते हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. मिसफायर मला खरं सांग बरं, मगाशी मी तुला विचारत होतो, तुझा दादा खरंच तुला नागपूरला घेऊन जातोय का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. त्यावर राया म्हणू लागतो, असा काय संबंध या निक्कीचा राया? या सगळ्याचा विचार करू लागतो. दादाही नागपूरला जातोय, निक्की नागपूरला जाते, नेमकं भानगड काय असा विचार करत असतानाच मंजिरी म्हणू लागते, राया अरे मगाशीच निघता निघता तू बडबड करत होता, मनाशीच म्हणत होता अजून एक पर्याय आहे, तो कुठला पर्याय आहे ज्यामुळे आपण या निक्कीच्या या सगळ्याचा शोध घेऊ शकतो? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर, तो पर्याय म्हणजे निक्कीचा ड्रायव्हर. आता मंजिरी आणि डंकी दोघेही रायाकडे बघू लागतात आणि विचारू लागतात, म्हणजे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर, उद्या आता त्या ड्रायव्हरला गाठावं लागेल. त्या निक्कीचा ड्रायव्हरच आपल्याला या सगळ्याबद्दल काहीतरी माहिती सांगू शकतो. तो नागपूरला तिला कुठे घेऊन जातोय, काय जातोय हे सगळं त्याला माहिती असेल. उद्या बरोबर आता मी ड्रायव्हरचा वेश घेतो आणि त्याला गुंडाळतो. बघ मिसफायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते चालेल राया, पण हे काम अगदी चोख पद्धतीने पार पाडावं लागेल. त्या निक्कीला याबद्दल काय बी कळता कामा नये. तेव्हा राया म्हणू लागतो मिसफायर तू टेन्शन घेऊ नको, उद्या आपण या सगळ्याचा शोध घेणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते पण राया अरे उद्याचा एकच दिवस आपल्या हातात आहे आणि उद्याच्या एका दिवसात जर आपल्याला ही निक्की का दादाला टॉर्चर करते हे कळलं नाही तर मला परवा जावं लागेल राया. तेव्हा राया म्हणू लागतो मिसफायर काळजी करू नको, हा राया त्याच्या मिसफायरला इकडनं कुठे बी जाऊ देणार नाही असे आता रायाने मिसफायरला समजावलेलं असतं. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता सकाळ होताच आता इथे निक्कीचा ड्रायव्हर गाडी पुसत असतो. त्याच वेळेस आता ड्रायव्हरचं रूप धारण करून राया त्याच्यापर्यंत पोहोचलेला असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो भावा अरे झाली की नाही गाडी पुसून? त्यावर लगेच आता निक्कीचा ड्रायव्हर हसतच म्हणू लागतो हो भावा झाली की. पण तेवढ्यात त्याचं लक्ष रायाकडे जातं. ए तुझी आणि माझी ओळख नाही आणि तू मला कसला प्रश्न विचारतोय, तू कोण आहे, मी तर तुला कधी बघितलं पण नाही. त्यावर राया म्हणू लागतो भावा अरे काय बोलतोय, आपला धंदा आहे एक, आपण तर भाऊ भाऊच झालो की नाही, हो की नाही? आणि तसंही मला निक्की मॅडमने कामासाठी बोलावलंय. आता त्या ड्रायव्हरला धक्काच बसतो, मी कामाला असताना निक्की मॅडमने याला का बोलावलंय, म्हणजे निक्की मॅडम मला कामावरनं काढून टाकताय का? नाही नाही नाही, मला त्यांना जाब विचारावंच लागेल, असं कसं त्या मला अचानक कामावरनं काढू शकतात काही न बोलता? असे म्हणत तो निघालेला असतानाच राया त्याला थांबवतो आणि मी लागतो ए भावा अरे कशाला जातोय मॅडमकडे, आधी मला सांग नेमकं मॅडम तुझी फडतूस आहे की तू काय अडचण केली त्यांना, तू काही प्रॉब्लेम केलेत का कामात? तेव्हा लगेच तो ड्रायव्हर म्हणू लागतो नाही मी तर अगदी व्यवस्थित काम करतो, ते म्हणते न तसंच वागतो, फक्त काल मी गाडीत झोपलो होतो ना म्हणून त्या रागावल्या होत्या, बहुतेक म्हणूनच मला कामावरनं काढायचा निर्णय घेतला की काय. तेव्हा राया म्हणू लागतो काय बोलतोय भावा, अरे गाडीत झोपल्यानंतर कोणी लगे कामावरनं काढतं का? तेव्हा तो ड्रायव्हर म्हणू लागतो नाही काल त्यांच्या घराकडे कोणतरी फिरकलं होतं ना आणि मी झोपल्यामुळे माझं लक्ष नव्हतं म्हणून ते चिडचिड करत होता, भडकल्या होत्या. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो नाही रे असं असं काहीच झालं नाही भावा, त्यांचा मला फोन आला होता ना तेव्हा त्या म्हणत होत्या की नागपूरच्या ट्रिपमध्ये तू काहीतरी गोंधळ केला म्हणून, काय असतं ती ट्रिप, नेमकं कशासाठी जातात नागपूरला मॅडम? तेव्हा लगेच आता तो ड्रायव्हर म्हणू लागतो महिन्यातनं चार वेळा मॅडम नागपूरला जातात. तेव्हा राया म्हणू लागतो अरे बापरे चार वेळा एवढ्या लांब ट्रिप करायची का, अवघड काम दिसतंय या तुमच्या मॅडमचं, पण काय करतात त्या तिकडे जाऊन? तेव्हा लगेच तो ड्रायव्हर म्हणू लागतो महिन्यातनं चार वेळा टिंपल बाजार रोडला तिथे कुणाला तरी भेटायला जातात. तेव्हा राया म्हणू लागतो कुणाला भेटतात त्या तिकडे?
तेव्हा लगेच आता तो ड्रायव्हर म्हणू लागतो, एक बाई आहे तिकडे, तिथे भेटायला जातात आणि तिथेच मुक्काम करतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो आणि मग तुझी सोय? तेव्हा लगेच तो ड्रायव्हर म्हणू लागतो, मला भरपूर पैसे देतात, मस्त बाहेर हॉटेलमध्ये राहायचं, खायचं प्यायचं, हवं ते सगळं करायचं, खूप मज्जा असते तिकडे गेल्यानंतर. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं आहे तर, पण मला एक गोष्ट कळली या, या सगळ्यात तुझी काय बी चूक नाही आहे, तुझी मॅडमच फडतूस दिसायली मला. तेव्हा लगेच तो ड्रायव्हर म्हणू लागतो, हो ना, तुलाही तेच वाटतं ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो, त्यामुळे भावा आता मी निघतो. तेव्हा लगेच तो ड्रायव्हर म्हणू लागतो, अरे पण मॅडमने बोलावले ना तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ भावा, हे बघ, एकमेकांच्या पोटावरती पाय द्यायला आपल्याला आवडत नाही. आता तू माझा भाऊ आहे, मी माझं तेच काम आहे, हो की नाही? मग उगाच मी तुझ्या जागेवरती कामाला लागायचं, तुझ्या पोटावरती पाय द्यायचा, हे काय आपल्याला पटत नाही. त्यामुळे तू तुझ्या जागेवरती काम कर, मी काय मॅडमला भेटायला जात नाही आणि पुन्हा मॅडमचे फोन आले ना उचलत पण नाही. माझं पहिलं जे काम आहे ना ते मी करतो, तूही सुखी आणि मीही सुखी. पण हा, मॅडमला सांगू नको मी इकडे आलो होतो म्हणून. जर तू या सगळ्याबद्दल सांगितलं तर मॅडम मला कामाला घेतील आणि तुला काढून टाकतील, त्यामुळे काही बोलू नको हा. तेव्हा तो ड्रायव्हर खुश होतो आणि मला लागतो, नाही नाही, मी कशाला बोलू, उगाच मला कामावरनं काढतील, नाही नाही मी काही बोलणार नाही. आता मात्र रायाच्या हाती मोठा पुरावा लागलेला असतो. आता इकडे राया मिसफायरकडे आलेला असतो. मंजिरी आता रायाच्या घराबाहेरच त्याची वाट बघत असते. राया अजून कसं येईना? तेवढ्यात आता धावतच राया येतो. त्यावर मंजिरी विचारू लागते, राया अरे सापडला की नाही काही पुरावा, काय झालं, काही बोलला का तो ड्रायव्हर? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर मोठा पुरावा सापडलाय. त्या ड्रायव्हरने सांगितलं की महिन्यातनं चार वेळा निक्की नागपूरला जाते आणि तिथे टिंपल बाजार रोडला ती एका बाईला भेटायला जाते आणि तिथे मुक्कामही करते. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, काय टिंपल बाजार रोड, तिथे कोणाला भेटायला जाते ही निक्की, कोण असेल तिकडे? आता मात्र मंजिरी या बोलण्याचा विचार करू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर आठव ना, असं कोणीतरी आहे का तिकडे जे या निक्कीचा आणि दादाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे, असं काहीतरी विचार कर ना मिसफायर. आता मंजिरी मात्र विचार करू लागते आणि बोलते की या सगळ्याबद्दल मला वहिनी सांगू शकते. आता मात्र राया लगेच मिसफायरकडे बघू लागतो, काय तुला वहिनी आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, अरे असं काय करतोय, मागे मी सांगितलं होतं ना दादाने लग्न केलं माझं लग्न झाल्यानंतर, तुला विसरलास का तू, तुला लक्षात नाही आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मग मिसफायर तुझी वहिनी कुठे आहे, इतक्या दिवस काहीच कसं बोलली नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे गडबडच तेवढी होती, गोंधळ किती झालाय तुला माहिती आहे ना, मग कसा विषय निघणार, मी काहीच बोलले नाही, पण वहिनी नागपूरलाच असते, तिला नक्कीच या बाईबद्दल काहीतरी माहिती असेल. तेव्हा रायाला धक्काच बसतो, वहिनी नागपूरला, निक्की नागपूरला, नक्कीच काहीतरी घोळ आहे. आता वहिनीला तर किडनॅप केलं नाही ना असा संशय रायाला इथे आलेला असतो. तेव्हा राया लागतो, मिसफायर तू अर्जंट तुझ्या वहिनीला फोन लाव, ती सुरक्षित आहे की नाही हे आपल्याला बघावं लागेल, नक्कीच काहीतरी गडबड वाटते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू असं का बोलतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर लवकरात लवकर वहिनी कशी ते बघ, लाव पटकन फोन. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण वहिनीने नंबर बदललाय आणि जेव्हापासनं दादा इथे आलाय तेव्हापासनं ना तिच्याशी माझं बोलणं झालं ना काहीच नाही, त्यामुळे नवा नंबर नाही आहे रे. आणि मी दादालाही विचारलं नाही, एवढ्यात खूपच गडबड चालू होती ना, या सगळ्या प्रकरणात वहिनीची काही आठवणच काढली नाही. तेव्हा राया लागतो, आणि तुझ्या दादानेही काही विषय नाही घेतला का? तेव्हा मंजिरी लागते नाही. त्यावर राया लागतो, मग मिस बाहेर तू लगेच घरी जा आणि तुझ्या दादाकडनं तुझ्या वहिनीचा नंबर घे, आपल्याला तुझी वहिनी कशी आहे, ती नागपूरमध्ये आहे की नाही याची चौकशी करावी लागेल. तेव्हा मंजिरी लागते ठीक आहे राया मी बघते, असे म्हणत आता मंजिरी तिकडनं घरी निघालेली असते. तर इकडे आता घोरपडे बाहेर उभा असतो. आता शंतनू दादाही जरा शतपावली करण्यासाठी बाहेर आलेला असतो. त्याच वेळेस आता शंतनू मात्र आपल्या डोक्याला हात लावून गरके मारत असतो. तेवढ्यात घोरपडे त्याच्याजवळ येतो आणि मला लागतो, काय झालंय दादा, डोकं दुखतंय का, तुम्ही टेन्शनमध्ये आहात का? तेव्हा शंतनू लागतो, काही नाही रे जय, अरे डोकं खूप जड पडल्यासारखं झालंय, खूपच दुखायलंय डोकं. तेव्हा जय लागतो, पण काल तर तुम्ही बरे होता, मग आज एवढं डोकं कसं धरलंय तुमचं? तेव्हा शंतनू लागतो, का कुणास ठाऊक, खूपच जड पडल्यासारखं झालंय. तेव्हा लगेच आता जय लागतो, याचा अर्थ तुमच्या वहिनीने तुम्हाला काही खायला प्यायला दिलं होतं का, ज्यात कसलं औषध मिसळवलं होतं? आठवा आठवा, रात्री काही दिलं होतं का तुमच्या बहिणीने तुम्हाला? तेव्हा लगेच शंतनूला आठवतं, रात्री मंजिरीने हळदीचं दूध आणून दिलं होतं आणि तेव्हापासनं मी गाढ झोपलो होतो. त्याच वेळेस जय लागतो, आठवलं की नाही, जे दिल्यानंतर तुम्ही गाढ झोपी गेला असेल आणि त्यामुळेच तुमचं डोकं धरलं असेल. याचा अर्थ तुम्हाला कळतोय का, तुमची बहीण तुम्हाला झोपेचं औषध देते आणि त्या रायाबरोबर काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करते. हां, विचार करा बरं का, त्या राया मंजिरीने जर काही शोधलं, ते तळापर्यंत खोल खांदत गेले तर खच्चाक कुणाचा गळा कापला जाईल तुम्हाला चांगलंच माहिती. आता लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही नाही, याच्या बोलण्यात पॉईंट आहे, जर राया मंजिरीने असं खरंच काही शोध घेतला तर नाही नाही नाही, तिच्या जीवाला धोका आहे, मी असं नाही करू शकत. तेव्हा जय म्हणू लागतो, आठवलंय ना, मी जे बोलतोय ते अगदी खरं आहे ना? तेव्हा लगेच शंतनू लागतो, नाही जय, तू चुकीचा विचार करतोय, माझी बहीण कशी हे मला चांगलंच माहिती आणि माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे, ती असं काहीही करणार नाही, माझं डोकं दुखत असेल. असे म्हणत आता शंतनू मात्र इकडे घरी आलेला असतो. तर आता इथे रायाने मात्र आता डंकीला अर्जंट भेटायला बोलवलं असतं, पण अजूनही डंकीचा काही तपास नसतो. तेव्हा राया चिडचिड करत मनाशीच म्हणत असतो, हा डंक्या पण ना अर्जंट नागपूरला जायचं, याला समजायला नको का, कुठे अडकलाय काय माहिती. तेवढ्यात डंकी येतो आणि म्हणू लागतो, रायभाऊ अरे बोल ना, काय काम होतं? तेव्हा राया म्हणू लागतो, डंक्या तुला अर्जंट नागपूरला निघायचंय आणि तिकडे ती निक्की त्या टिंपल बाजार रोडला कुणाला भेटते, कोण बाई आहे, त्या सगळ्याचा शोध लावायचा आहे. तेव्हा लगेच डंक्या म्हणू लागतो, पण इतक्या अर्जंट जायचंय का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो डंक्या, लगेच निघावं लागेल. हे घे, तुझ्याकडे काही पैसे लागतील तुला खर्चाला, हे पैसे ठेव आणि जा पटकन सगळ्याचा शोध लावूनच ये. तेव्हा डंकी म्हणू लागतो ठीक आहे रायभाऊ. असे म्हणतच आता डंकी तिकडनं नागपूरला निघालेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो या निक्कीचा नागपूरशी काय संबंध आहे आणि या दादाची बायको व्यवस्थित असेल ना नागपूरला? नाही नाही नाही, काही करून आजच्या दिवसात आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यायचा आहे असं आता रायाने ठरवलेलं असतं. तर इकडे आता मंजिरी घरी आलेली असते. आता मात्र दादा आपल्या रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा मंजिरी दादाजवळ येते आणि लागते दादा अरे कसला विचार करतोय? तेव्हा शंतनू लागतो कुठे काय मंजिरी, उद्या आपल्याला निघायचं आहे ना, म्हणून तेच आवराआवर झाली की नाही तेच विचार करत होतो. तेव्हा मंजिरी लागते हो उद्या आपण निघूया, पण दादा अरे एवढ्या दिवसापासून तू इकडे आला, वहिनीची काही विचारपूसच नाही. अरे तिने विचारलं की नाही आपण उद्या येणार आहोत की नाही, ती बरी आहे ना? आता शंतनूला मात्र धक्का बसतो. तो मनाशीच म्हणू लागतो आज अचानक कावेरीबद्दल मंजिरी का विचारते? तेव्हा मंजिरी लागते काय झालं दादा, अरे वहिनीचा फोन येतो की नाही, एवढ्या दिवसापासून तू इकडे राहायला आलाय, पण मीही एकदा वहिनीचा विषय घेतला नाही आणि तूही काही बोलला नाही, ती बरी आहे ना, व्यवस्थित आहे ना? तेव्हा लगेच आता शंतनू लागतो हो तिला काय होणार आहे, ती ठीकच आहे. तेव्हा मंजिरी लागते ती नागपूरलाच आहे का? तेव्हा लगेच शंतनू लागतो हो नागपूरलाच आहे. त्यावर मंजिरी लागते मग आपणही वहिनीकडे नागपूरलाच जाणार आहोत ना? तेव्हा शंतनू लागतो हो मंजिरी, अजून काही विचारायचं आहे? तेव्हा मंजिरी लागते काही नाही रे, पण माझ्या वहिनीने काही मला एकदाही फोन केला नाही, तिला माझी आठवण येत नाही आहे का? ह्या लाडक्या वहिनीला माझी आठवणच येत नाही, पण मला ना तिची आठवण येते, आज आपण तिला फोन करूया का? लाव की फोन पटकन. तेव्हा शंतनू लागतो मंजिरी काय चालू आहे सगळं, अचानक आज तुझ्या वहिनीची एवढी कशी आठवण आली का त्या रायाने तुला तपास करायला सांगितलाय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते दादा अरे काय बोलतोय तू, आणि राया कशाला वहिनीबद्दल विचारेल, त्याला काय गरज पडली? अरे मलाच खूप दिवसांनी आता नागपूरला चाललो आहे ना, मग आता लाडक्या वहिनीची आठवण मला नाही येणार तर कुणाला येणार, म्हणून जरा तिच्याशी बोलावंसं वाटलं, लाव ना फोन. आता मात्र शंतनू मनाशीच म्हणू लागतो काय करू, मंजिरीने तर हट्ट धरलाय, फोन लावला तरी प्रॉब्लेम आणि नाही लावला तरी प्रॉब्लेम, मग काय करू मी? तेव्हा मंजिरी लागते दादा अरे असं काय करतोय, तुझी बायको आहे ना ती, मग माझ्या लाडक्या बहिणीला तुला फोन लावावाच लागेल, तसं मी तुझं ऐकणार नाही आहे, आता मी तुझी एवढी इच्छा पूर्ण करते आणि तू माझी एक इच्छा पूर्ण करू शकत नाही का, लाव की फोन दादा. आता मात्र पटकन शंतनू आता कसा तरी आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि मंजिरीला लागतो खरंच लावू का? तेव्हा मंजिरी लागते खरंच नाही, लगेच लाव पटकन, चल मला बोलायचे. आता शंतनूने मात्र फोन लावलेला असतो. आता शंतनू घाबरत घाबरतच आता आपल्या कानाला मोबाईल लावतो. त्याच वेळेस मंजिरी पटकन त्याच्या हातनं मोबाईल हिसकावते आणि लागते दादा अरे कानाला कशाला लावतोय, स्पीकरवरती ठेव ना, आपण दोघेही बोलूया. आता लगेच मंजिरी पटकन त्या फोनचा आवाज स्पीकरवरती ठेवते. आता लगेच इथे रिंग वाजत शंतनू मात्र घाबरलेला असतो, कारण आता कावेरी काय बोलेल याची त्याला भीती वाटत असते.
आता मात्र लगेच फोन उचलताच कावेरी म्हणू लागते, अहो कुठे आहात तुम्ही, निघालात की नाही? किती दिवस झाले बहिणीकडे गेलात, पण बायकोची काही आठवण येत नाही, बायकोला विसरलायत का? आता उद्या निघणार आहात की नाही? तेव्हा लगेच आता मंजिरीला धक्का बसतो. वहिनी तर लाडात प्रेमाने बोलते, म्हणजे ती एकदम ठीक आहे का, असा विचार आता मंजिरी करू लागते. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, अगं कावेरी असं काही नाही आहे, बहिणीकडे आलं म्हणजे बायकोला विसरून जातं असं थोडं असतंय. अगं जगातला प्रत्येक नवरा बायकोवरती खूप प्रेम करतो, त्याची बायको म्हणजे त्याचं अस्तित्व असतं. आणि मी तुला कसा विसरेन कावेरी, उद्या निघतोय आम्ही. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी मात्र दादाकडे बघत असते. त्याच वेळेस दादा म्हणू लागतो, अगं तुझ्या लाडक्या नंदेला तुझी आठवण आली होती ना, म्हणून आज फोन केलाय. तेव्हा लगेच कावेरी म्हणू लागते, हो का, कुठे माझी लाडकी ननंदबाई, तिला तर खूप दिवसांनी माझी आठवण आली, इतक्या दिवस वहिनीला एक कॉलही केला नाही तिने कधी. आता मंजिरी पटकन मोबाईल आपल्या हातात घेते आणि म्हणू लागते, वहिनी तू बरी आहेस ना? तेव्हा तिची वहिनी म्हणू लागते, हो ग मी अगदी व्यवस्थित आहे, तू माझी कसलीही चिंता करू नको, उद्या तुम्ही लवकर निघा आणि नागपूरला पोचा, मी तुमची वाट बघते या, एकदा का तुम्ही तिकडे आलात की आपण खूप मज्जाच मज्जा करूया. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, चालेल वहिनी उद्या येतोय आम्ही, असे म्हणून आता मंजिरी फोन बंद करते आणि दादाच्या हातात मोबाईल देते. दादा मात्र तिकडनं बाहेर निघून जातो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया म्हणतो तसं तर काहीच नाही, वहिनीचा आवाजही ठीक वाटला, ती एकदम व्यवस्थित बोलली, ती खूप खुश आहे असंही वाटलं, मग राया जे म्हणतोय ते तसं नसेल, याचा अर्थ निक्कीचा आणि वहिनीचा काहीही संबंध नाही आहे, राया उगाच काहीतरी विचार करतोय असे म्हणत आता मंजिरी मात्र झोपलेली असते. तरी ते दुसऱ्या दिवसाची सकाळ होते. आता सकाळ होताच आता राया इकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि हॉस्पिटलमध्ये आता रायाच्या आईला रक्त देण्यासाठी तो व्यक्तीही तिकडे आलेला असतो. आता रक्तदान झालेलंही असतं. तेव्हा लगेच राया हात जोडत म्हणू लागतो, ए भावा अरे तू वेळेवर येतो आणि माझ्या आईला रक्त देतो, तुझे उपकार मी आयुष्यभर फेडू शकत नाही, तुझ्या या सगळ्याची किंमत मी कशी फेडू ना हेही मला कळत नाही, खरंच आयुष्यभर मी तुझे उपकार कधीही फेडू शकत नाही रे बाबा, तू एवढं केलंय माझ्या आईसाठी, खरंच तुझ्यासारखा माणूस मला कुठ कधीच कुठेही सापडला नसता, भावा तू लय भारी, एक नंबर भारी असे म्हणत राया लगेच आपल्या खिशातनं काही पैसे काढतो आणि त्या व्यक्तीसमोर धरतच म्हणू लागतो, हे घे भावा, तू आज माझ्या आईला रक्त दिले ना, या सगळ्याचा इनाम म्हणून एवढं ठेव तुझ्याकडे. तेव्हा लगेच आता तो माणूस रायाभाऊला म्हणू लागतो, रायाभाऊ अरे काय बोलतोय तू, अरे हे पैसे देऊन तुम्हाला परक करतोय का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे पण. तेव्हा तो व्यक्ती म्हणू लागतो, हे बघ रायाभाऊ ऐक, जेव्हा माझ्या मुलीच्या ॲडमिशनच्या वेळेस मला पैशांची गरज होती तेव्हा तू माझी मदत केली रायाभाऊ, आणि म्हणूनच आज माणुसकी म्हणून मीही तुला मदत करतोय, आणि असे पैसे इनाम देऊन तू मला जर परक करत असणार तर मला नाही पटणार हा. हे मी अगदी मनापासून करतोय ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग चालेल, मला माफ कर, चुकलं, पण तुझे उपकार मी आयुष्यभर कधी बी फेडू शकत नाही.
तेव्हा लगेच तो व्यक्ती म्हणू लागतो, रायभाऊ अरे तू माझ्याबरोबर चांगलं वागला, तू माझ्यासाठी खूप काय काय केले, मग मी तुझ्या आईसाठी एवढं नाही करू शकत का? तू टेन्शन घेऊ नको, जोपर्यंत तुझी आई ठीक होत नाही तोपर्यंत मी तिला आठ दिवसांनी रक्त देणार. आता राया मात्र खूपच खुश झालेला असतो. तो माणूस तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस आता डंक्या तिकडे आलेला असतो. रायभाऊ रायभाऊ लवकर ये, हे बघ माझ्या हातात एक पुरावा सापडलाय. तेव्हा राया लागतो, डंक्या गेला होता नागपूरला, काय मिळालं तिकडे, काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, हो रायभाऊ, निकी कुठल्या बाईला भेटायला जाते, कुठे जाते हे सगळं शोधले आणि त्या बाईचा एक फोटोही काढून आणलाय मी, हे बघ. असे म्हणत आता डंकी पटकन आपल्या मोबाईलमध्ये त्या बाईचा जो फोटो असतो तो दाखवू लागतो. आता रायाला मात्र खूपच राग येतो. अरे मूर्ख डंक्या, अरे पाठीमागनं फोटो काढलाय त्या बाईचा, अरे कसं समजेल ती बाई कोण आहे? अरे मूर्खा, निदान समोरनं फोटो काढायचा ना, आता पाठीमागनं फोटोवरनं कोण ओळखेल बरं तिला? तेव्हा डंक्या म्हणू लागतो, रायभाऊ कसा तरी मुश्किलीने हा फोटो मिळालाय मला, त्यातही तू चिडतो असा. तेव्हा राय म्हणू लागतो, बरं ठीक आहे, काहीतरी आणलंय ना, आपण हा फोटो मिस फायरला पाठवूया, तिला ओळखते की काही बघूया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, चल पटकन पाठव मिस फायरला. तेव्हा डंकी म्हणू लागतो, ठीक आहे मी पाठवतो, पण तू ना मिस फायरला फोन करून तू बघायला सांग. आता राया पटकन आपल्या व- मोबाईलवरनं मिस फायरला फोन लावतो. तर इकडे मंजिरी किचनमध्ये दूध तापवत असते. आता रायाचा फोन आलेला बघताच मंजिरी पटकन फोन उचलते आणि लगेच राया तिला म्हणू लागतो, मिस फायर डंके आत्ताच नागपूरवरनं आलाय, निक्की तिकडे कुठल्या बाईला भेटते, काय करते हे सगळं त्याने शोधलंय, त्या बाईचा एक फोटोही आणलाय, तो फोटो बघ आणि सांग ना. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हो का? त्यावर राया लागतो, हो मिस फायर, ती तुझी वहिनी आहे की हो, ओळख बरं. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, मी कालच वहिनीशी बोलले, ती एकदम व्यवस्थित आहे, नागपूरलाच आहे, तिला काहीच प्रॉब्लेम नाही, तिच्या आवाजावरनं नाही मला तसं वाटलं, त्यामुळे राया आता थांबव हे सगळं, आम्ही निघतोय राया. तेव्हा राया लागतो, काय बोलते मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, आता काहीच होऊ शकत नाही, त्यामुळे आता बास, मला निघावं लागेल, मला माफ कर राया, मला जावंच लागेल. असे म्हणत आता मंजिरी मात्र फोन ठेवते. तर इकडे हॉलमध्ये नाना जीजी रुजिदा असतात. त्याच वेळेस शंतनू आता फोनवरती बोलत तिकडे येतो आणि मग तो, नाना जीजी मला माफ करा, आता आम्हाला निघावं लागते. तेव्हा नाना मला तर झालं शंतनू पुन्हा तेच सुरू झालं का? अरे काय तेच तेच दरवेळेस लावून धरतोय. तेव्हा शंतनू लागतो, हे बघा नाना, यावेळेस मी मंजिरीवरती कुठलाही दबाव टाकलेला नाही आहे, मी तिला काहीही म्हटलेलं नाही, मी एकटा जायला निघालो होतो, पण मंजिरीचीच इच्छा आहे तिला माझ्याबरोबर यायचं आहे म्हणून, हवं तर तुम्ही तिला विचारा. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय बोलतोय शंतनू, अरे मंजिरी असं म्हणाली, ती स्वतः इकडनं आम्हाला सोडून जाते. तेव्हा शंतनू लागतो, हो जीजी. त्यावर जीजी म्हणू लागते, शंतनू हे बघ मी अजूनही सांगते, तूही इकडे राहा, मंजिरीलाही इकडे राहू दे. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो शंतनू तू अगदी आमच्या मुलासारखा आहे की नाही, मग तूही इकडे खुश राहा आणि आमच्या लेकीलाही आमच्याजवळ राहू दे रे. अरे जेव्हापासनं मंजिरी या घरात आली ना तेव्हापासनं या घराचं गोकुळ झालं रे, आणि आमच्या लेकीला या घरातनं जाऊन परत वाळवंट नाही करायचं रे आम्हाला या घराचा. तेव्हा लगेच मंजिरी येते आणि लागते, नाना जीजी मला माफ करा, पण आता मला दादाबरोबर जावंच लागेल. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी पण. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी ऐकून घे आमचं. त्यावर मंजिरी लागते, जीजी आजपर्यंत तुम्ही लोकांनी अगदी लेकीसारखं सांभाळलं मला, खूप जीव लावलं, पण आता मला माझ्या दादाबरोबर जायचे, प्लीज मला जाऊ द्या, आता काही म्हणू नका. तेव्हा लगेच आता मंजिरीच्या हातात चहा असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, दादा हे घे तुझ्यासाठी चहा आणलाय मी, असे म्हणत आता ती बशी लगेच मंजिरी दादाच्या हातात देणार. तेच आता मंजिरीने मुद्दामून दादाच्या अंगावरती दादाच्या अंगावरती चहा सांडवलेला असतो. आता लगेच दादा म्हणू लागतो, मंजिरी अगं कुठे आहे तुझं लक्ष, अगं काय करते मंजिरी तू, बघ ना माझ्या शर्टवर चहा सांडला. तेव्हा मंजिरी लागते, सॉरी या दादा, पण तू काय कर, तू ना पाण्याने हा डाग धुतो का, डाग पडेल शर्टला. तेव्हा दादा म्हणू लागतो, पडलाच मंजिरी, मी आलोच, दुसरे कपडे चेंज करून येतो, असे म्हणत दादा आपल्या रूममध्ये जातो. पण आता तिथेच टेबलवरती हॉलमध्ये आपला मोबाईल ठेवून जातो. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, मंजू. तेव्हा मंजिरी लागते, रुजू तू चिवला घेऊन खाली येशील का गं, मला तिला जाण्याआधी भेटायचंय. आता मंजिरीने एक एक करून नाना जीजी सगळ्यांना बाहेर पाठवलेलं असतं. त्याच वेळेस आता सगळेजण हॉलमधनं जाताच आता मंजिरी पटकन दादाचा फोन हातात घेते आणि लागते, दादा निघण्यापूर्वी राया आणि मी या सगळ्याचा शोध घेणार हे आम्ही ठरवलं आहे आणि ते करणारच. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रायाला समजलेलं असतं की निक्कीने दादाच्या बायकोला कावेरीला किडनॅप केलेलं असतं. आता मात्र लगेच राया आणि मंजिरी विठुरायाच्या मंदिरात येतात. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, पण राया निक्कीने असं का केलं असेल, वहिनीला का किडनॅप केलंय? तेव्हा लगेच निक्की इकडे म्हणत असते, कारण राया मंजिरी मी तुम्हा दोघांना कधी एक होऊ देणार नाही. तर इथे राया आता विठुरायासमोर नारळ फोडतो आणि मला लागतो, मिस बाहेर लवकरच आता ती निक्की तुझ्या वहिनीला सोडणार आणि मग तुझा शंतनू दादा स्वतः राया आणि मंजिरीचं लग्न लावून देणार. बघ आता विठुरायासमोर नारळ फोडून रायाने मात्र शपथ घेतलेली असते. आता या निक्कीचा छडा लावून शंतनू दादा राया आणि मंजिरीचं लग्न लावणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.